पागल मारा याला.
अरे तू पागल आहेस.
ओ पागल नाही रे, पागल पागल पागल.
ए, तू पागल काय? कपाळ,
पागल.
मारू नको, मारू नको तू.
अच्छा भैया हो भैया.
तुम्ही तर ना, तुम्हीच पागल आहात.
भैया.
अरे मग
ऐसा पाहते भैया.
पागल आहेस.
पागल पागल. तुम्हाला याला मारा.
पागल, मला पागल म्हणता ना, मी पागलच आहे. पागल, मला पागल म्हणता. शहाणे वेडे असं म्हणती वेडे, मग हे कोण? हे पागलच आहे. या सगळ्या या पृथ्वीवर या जनावरांसारखा या माणसांचा सुळसुळाट झालाय. नाती हरवलेली माणसं, माणुसकी हरवलेली माणसं, ही सगळी माणसं माणुसकी हरवलेली आहेत. आपलं आपलं म्हणणारं इथे कोणीच नाही. ए तू काय बघतोस? हा, ढगाच्या आड लपलायस? ये ना बाहेर, ये ना, ये बाहेर आणि बघ ना मला. तूच तूच सदा तू अशा जोड्या आपल्या हातात ठेवतोस आणि कठपुतळ्यांसारखा नाचवतोस तू माणसांना आणि नाव देतो त्याला कर्म. कुठल्या जन्माची कर्म? मागच्या की या? मागच्या जन्माची राहिली म्हणून फेरा चुकत नाही 84 लक्ष योनीचा. तो या मानवाच्या रूपाने मला इथे आणून तू नाचवत बसलास ना, माझी बायको घेऊन गेलास. प्रेम, प्रेम असं असावं जे जिंदगी भर पीत बसावं. तू माझी जिलबी, मी तुझा पेढा. तू माझी जिलबी, मी तुझा पेढा. खोबरं कोथिंबीर दिसताच ढोकळ्याचं पीठ फसफसावं. प्रेम असं असावं जे जिंदगीभर पीत बसावं. माझ्या आयुष्यामध्ये प्रेम आलंच नाही कधी. ओम नमः शिवाय. साधू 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 साधू. जय सेवा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
हो साहेब, साहेब जीवन अहो मी क्षमा करतोय.
ए माणसं माणसांची मला घृणा आहे, मला घृणा आहे माणसांची.
मला ओळखत नाही? अहो, मला ओळखत नाही? अहो, मी धामा कोतवाल.
नाही, मी नाही ओळखत कोणाला. माणूस म्हटलं की नाही ओळखत मी.
अहो,
मला फक्त जनावर प्रिय, पशु पक्षी प्राणी, हे पाण्याने वाहणारा असा खळखळणारा झरा, हेच फक्त मला प्रिय.
काय?
सगळी माणसं माणसं माणसाची माणुसकी हरवली, हरवली.
मी धामा कोतवाल, मला नाही ओळखलं?
नाही ओळखलं मी कोणाला, कोणाला नाही ओळखत.
अहो,
पागल म्हणतात तुम्ही मला, तुम्ही पागल
तलाठी पदावर कार्यरत असताना मी कोतवाल असताना तुम्ही मला पोटच्या पोरासारखं समजत होतो, तो मी धामा कोतवाल नाही ओळखला?
नाही ओळखत कोणाला.
अरे रे, काय परिस्थिती ओढवली आमच्या साहेबावर. तलाठी पदावर कार्यरत असताना अगदी प्रामाणिकपणे जीवन जगणारा माणूस, कधी कुणाकडून एक रुपयाची लाच घेतली नाही, अगदी सरळपणाने जीवन जगणारा माणूस आज अशा परिस्थितीत काय यांचा दोष परमेश्वरा? अरे कोण या दुश्मनावर पण अशी परिस्थिती येऊ नये. बायको, स्वतः दोन मुलं, असा सुखी कुटुंब असताना, अगदी व्यवहार व्यवस्थित यांच्या संसाराचा गाडा सुरू असताना दोन मुलांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्यांच्या मन इच्छेनुसार त्यांच्या हर एक इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या, लग्न केलं. दोन काय दोष यांचा? प्रत्येक प्रत्येक वेळी ज्या ज्या गोष्टीची उणीव भासत असेल ते संपूर्ण गोष्टी पूर्ण करण्याचा काठोकाठ प्रयत्न केला. कशासाठी? की म्हातारपणी तेच पोरं आपला आधार होतील म्हणून. तर ती मुलं, एक तो दारूच्या आहारी गेला तर दुसरा तो पत्नीच्या मागं मागं फिरत आहे. काय परिस्थिती आणली साहेबा. आणि आज साहेबाची अशी अवस्था. जर म्हातारपणी स्वतःचे मुलं जर आधार होत नसतील तर काय कामाची ती अवलाद? अरे त्यापेक्षा तर निपुत्रिक राहिलेला परवडला. आपण नेहमी म्हणत असतो की परमेश्वरा, एक तरी घरी वंशाचा दिवा असू दे, एक तरी दिवा. पण तोच दिवा जर आपल्याच घरी पेट घेत नसेल तर तो दिवा काय कामाचा? अरे त्यापेक्षा तर मुलगी परवडली. मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी. खरंच अहो, जर म्हातारपणी आपल्या आई वडिलांचा सांभाळ करू शकत नसतील ती अवलाद काय कामाची? खरंच एवढ्या चांगल्या माणसाला अशी परिस्थिती आहे नाही परमेश्वरा. मग ती कोण बिचारी परकी मुलगी, दुसऱ्याच्या घरी, दुसऱ्याच्या घरून आलेली, आपल्या आपल्या सख्या आई वडिलासारख्या आपल्या सासू सासऱ्याला मान सन्मान आणि खरंच सोडा बिचारी ती ती तर खरंच खरंच नंबर 1 बायको ठरले. या समाजामध्ये वावरत असताना कधीच तिने विचार केला नाही की माझे सासू सासरे आहेत, सख्या आई वडिलासारखा सांभाळ केला. नाहीतर ती पोर पोटचा पोर झाला चोर म्हणतात ते काय खोटं नाही. खरंच परमेश्वरा, अशी अवलाद खरंच कोणाच्या पोटी येऊ नये.
काय अवस्था केली हो साहेबाची. हॅलो, हा धीरज भाऊ. अहो मी शिंदे साहेबांच्या शेताकडे मोजणी करायला जात असताना तुमचे वडील मला नाहीत तशा अवस्थेत आढळले हो. अगदी पागलसारखे करत आहेत. हो तुम्ही या लवकर, कोणत्या परिस्थितीत या, मी तर थांबून आहो, या. आणि सोबत तुमच्या भाऊ आणि त्या भावी सुनेला पण घेऊन या. हो हो थांबतो. साहेब
तू अंगाला हात लावू नको म्हणलं ना. माणसं मला अप्रिय आहेत, अप्रिय आहेत माणसं, नालायक झाली सगळी माणसं.
काय अवस्था केली होय.
हा हा सगळा जंजाळ माणसांचा, जनावरांसारखा सुळसुळाट झालाय सगळा.
बघा ना धीरज.
बाबा, बाबा,
या माणसांना, या माणसांमध्ये माणुसकी राहिली नाही.
बाबा, बाबा, ही काय अवस्था करून बसलात?
अंगाला हात लावू नको माझ्या, अंगाला हात लावू नको. तू अंगाला हात लावला ना, विषारी सर्प असं माझ्या अंगावरनं धावत गेल्यासारखं वाटतं आणि सगळ्या अंगामध्ये विष असं भिनल्यासारखं वाटतं, भिनल्यासारखं.
बाबा, बाबा, मी धीरज,
ओम नमः शिवाय.
मी तुमचा मुलगा. बाबा, बाबा,
अंगाला हात लावू नको माझ्या.
नाही धीरज बाबू, यांना कुठली ओळखी नाही. अरे पागलसारखे करत आहेत. हे निश्चित बरे होतील, पण आपण यांना पागल झाल्या भरती केलं पाहिजे. आपण चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जाऊ. तुम्ही एक काम करा, यांना सांभाळा, मी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करतो.
मालती,
हो बाबा, बाबा, ही काय अवस्था केलात तुम्ही?
तू येशील ना मालती?
बाबा, बाबा, मला क्षमा करा.
अंगाला हात लावू नको म्हणलं ना.
बाबा, मी खूप चुकलोय.
लांब राहून बोल माझ्याशी.
मी तुमचं सांभाळ नाही करू शकलोय आतापर्यंत बाबा. पण मला एक संधी द्या बाबा, मला एक संधी द्या तुमची सेवा करण्याची.
साधू साधू साधू.
बाबा, बाबा, हे काय करता तुम्ही बाबा?
आमेन आमेन.
सुंदर.
आली माझी मालती, आली माझी मालती, आली.
बाबा, मी तुमची लेक, तुमच्या लेकीला एकटीला सोडून आलात तुम्ही.
मग
चला बाबा, आपण माझ्या माहेरच्या झोपडीत पुन्हा जाऊया. सुख शांती समाधान मिळेल तुम्हाला तिथे. इथे राहून काही मिळणार नाही.
सुख, सुख कशाला म्हणतात माहितीये तुला? सुख म्हणजे भ्रमाचा भोपळा असतो, भ्रमाचा भोपळा. सगळं ते सुख म्हणजे ना मृगजळासारखं, जेवढं त्याच्या मागे जावं ना तेवढं ते आपल्यापासून असं लांब लांब जातं.
वाटत होतं आपल्याला सुखामागून दुःख येतं, दुःखामागून सुख येतं. हे चक्र ना अव्याहतपणे चालू आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये हे चालू आहे. पण ही माणसं आपली आपली म्हणवणारी माणसं ही सगळी माणुसकी सोडून चालली. या माणसांनी जे जंगल कापून टाकलं आणि सिमेंटची घरं उभी केली इथे, ज्याच्यामध्ये श्वास कोंडायला लागलाय.
बाबा
काही राहू
चला घरी. तुम्ही मला न सांगता आला. मी काही चुकले होते का? तुमची लेक चुकले का? माझा राग आलाय का तुम्हाला? काय अवस्था करून घेतली स्वतःची?
माझी मालती गेली, माझी दोन्ही मुलं गेली.
भाऊजी चला यांना घेऊन चला.
बाबा, बाबा, बाबा,
चला चला बाबा, बाबा
माझे बाबा, माझे बाबा,
काय काय अवस्था झाली तुमची? कसं झालं हे?
सोनल, मला मला माफ कर सोनल, मला माफ करा तुम्ही. तिथे गुंडांनी माझा पाय तोडून टाकला ग. माझ्या कुकर्माची मला शिक्षा मिळाली, माझ्या पापकर्माची मला शिक्षा मिळाली आहे ग.
मी ओरडून ओरडून सांगत होते तुम्हाला, पण तुम्ही माझं कधीच ऐकलं नाही.
देवाने मला खरंच चुकलं माझं. त्या दारूच्या नशेत मला काहीच सुचत नव्हतं ग. त्या दारूने आणि त्या कर्जापायी माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती. मला काहीच समजत नव्हतं, पण मला कळत नव्हतं का आज आज माझी अवस्था झाली, याला मीच जबाबदार आहे. माझ्यामुळे माझा परिवार होतो. बाबा, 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 मला मला माफ करा बाबा. बाबा,
नाही, अंगाला हात लावू नको माझ्या.
बाबा, मी तुमची माफी मागावी एवढी माझी लायकी नाहीये.
अंगाला हात लावू नका. वाजवेल ना.
तुम्ही मला माफ करा एवढी सुद्धा माझी लायकी नाहीये. तरी सुद्धा एकदा मला प्रेमाने बघा बाबा. माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे. आयुष्यभर मी तुम्हाला अपमान केला, कधी सन्मान केला. सोनल, मी तुला कधीच पत्नीचा दर्जा दिला नाही ग. मी तुझा खूप अपमान केला, मी तुला खूप छळलं, खूप खूप अन्याय केला ग तुझ्यासोबत. इतका वाईट वागलो मी तुझ्याशी, पण तू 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 माझ्या याही परिस्थितीत तू माझ्या परिवाराला सोडलं नाही. माझ्या आई वडिलांची शेवटपर्यंत साथ दिली. जे कर्तव्य आम्ही मुलगा म्हणून करायला पाहिजे होतं तू त्याची सून नसून त्यांची मुलगी म्हणून गेलीस ग. आणि मी कपाळ करंटा तुमच्यावरती इतके घाणेरडे आरोप लावले. माझी जीभ जळाली का नाही ग? मला मला माफ कर सुन. मी इतकं वाईट वागल्यानंतरही तू एवढी साथ दिलीस माझ्या परिवाराची. तू खऱ्या अर्थानं त्याची सून नाही, तू खऱ्या अर्थानं बायको नंबर 1 ठरलीस ग. त्यांची मुलगी ठरलीस, बायको नंबर 1 ठरलीस. मी कपाळ करंटा ठरलोय. देवाने माझ्या माझ्या पापकर्माची मला शिक्षा दिली.
जे झालं
मला एकदा माफ करा, एकदा माफ करा.
माफ केलं, मी माफ केलंय हो तुम्हाला, मी माफ केलंय,
मग मी
आली
खरंच सुन.
खरंच माफ केलं.
आली माझी
पण आता आता बाबांना दवाखान्यात नेणं गरजेचं आहे की नाही?
माझी मालती आली, मालती
बघा त्यांची काय अवस्था झाली. आपण दवाखान्यात नेऊया. भाऊजी चला, बाबा चला,
आमच्या यमदूताला सांग,
बाबा चला बाबा,
चला आपण जाऊ बाबा.
यमदूताला सांग ना.
बाबा का असं करत आहे
तिकडे कोणीच नाही.
हे बघा बाबा, उठा बाबा,
माझा चेहरा मी माझ्या
माझ्यामुळे झालं
बाबा चला.
अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर.
घडलं ग सगळं.
बाबा बाबा काय बोलताय बाबा तुम्ही?
बाबा मला माफ करा बाबा, मी परत असं नाही वागणार आहे.
चला दवाखान्यात, परत घरी जाऊया आपण. चला चला, हो हो चला.
त्यांना त्यांना दवाखान्यात घेऊन चल. मी चालतोय.
बाबा बाबा उठा बाबा, बाबा बाबा, तुम्ही आपल्या लेकीचं ऐकणार नाहीये का आता?
मी चालतो बाबांसाठी. चल.
चला बरं बाबा घरी. बाबा.
बाबा बाबा.
सुख दुखाचे फासे पडता, सुख दुखाचे फासे पडता, डाव उधळला सारा, डाव उधळला सारा. जीवनाच्या सारी पटावर, जीवनाच्या सारी पटावर, खेळ रंगला न्यारा, खेळ रंगला न्यारा. याला जीवन ऐसे नाव, याला जीवन ऐसे नाव.